अजिबात तुपाचा वापर न करता छान अप्रतिम चवीचा शिरा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. तेल वासाचं नसलं पाहिजे, जसं की शेंगदाणा, सरसोचं तेल वापरायचं नाहीये. तेल गरम झालं की त्यामध्ये एक कप गव्हाचा रवा घालून चांगला भाजून घ्यायचा आहे. याऐवजी घरामध्ये जो रवा उपलब्ध असेल तो देखील तुम्ही वापरू शकता. सगळ्यात शेवटी सुका मेवा घालून देखील चांगलं भाजून घ्यायचंय. तर हा रवा भाजायला चांगले दहा बारा मिनिटं लागले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे आणि साखर जी आहे आपल्याला मंद आचेवर चांगली या रव्यासोबत विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यामुळे आता हे मिश्रण चांगलं ओलं झालेलं आहे. आता यामध्ये दूध घालायचं आहे. तर दोन कप दूध चांगलं तापवून घेतलेलं आहे. गरम दूध घालायचं. साखर आपण विरघळून घेतलेली आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडं कडक वाटतं, पण मिक्स केल्यानंतर मस्त असं मौसूद तयार होतं. मिश्रण पातळ असताना एकसारखं हलवून घ्यायचं आहे. लगेच ते घट्ट होतं. घट्ट झाल्यावर त्यामध्ये इलायची पावडर, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मंद आचेवरच हा शिरा जो आहे चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तूप न घालताही मस्त अप्रतिम चवीचा हा शिरा तयार होतो. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की.